पालखी सोहळ्या समवेत असणारी श्री गुरु दत्त प्रसाद दिंडी क्रमांक 7, सार्वजनिक संस्था बिडकीन, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. या दिंडीचे असणारे चालक आणि मालक हरिभक्त परायण कीर्तनकार विनोदाचार्य गंगाराम महाराज राऊत या दिंडीचे चालक आणि मालक आहेत. तसेच सर्व असणारी आणि ट्रस्ट कंपनी, ट्रस्ट मेंबर, आपण या ठिकाणी दिंडीच्या माध्यमातून आज तांबे वस्तीवरती आपण या ठिकाणी मुक्काम करतोय. खरंच प्रेमळ असणारी ही मंडळी आहे. पैठणपासून तर पंढरपुरापर्यंत आपल्याला त्या ठिकाणी असणारी राहण्याची दिंडीमध्ये वेगवेगळी असणारी किंवा त्या ठिकाणी वेगळी स्वतंत्र व्यवस्था करावी लागते, परंतु तांबे वस्ती असं एक त्या ठिकाणी हे गाव आहे की प्रत्येक असणाऱ्या वारकऱ्याला घरी घेऊन जातात. तिथं निवारा, स्नानाची व्यवस्था, एवढंच नाही तर त्या ठिकाणी महाराज आणि भोजन वगैरे, किती वारकऱ्यावरती प्रेम करणारी ही असणारी मंडळी आहे. म्हणजे तांबे वस्ती सारखं गाव म्हणजे घरी घेऊन त्या ठिकाणी वारकऱ्याची व्यवस्था करणार आहे एकमेव असणार पैठण ते पंढरपूर जेवढी गाव आहे ते एकमेव गाव आहे. या ठिकाणी प्रवचनाच्या निरूपणासाठी घेतलेला अभंग जगद्गुरु तुकोबाराय वैराग्याचा मूर्तिमंत असणारे पुतळे देहू निवासी तुकोबारायाने या ठिकाणी अभंगामध्ये त्या ठिकाणी वर्णन केलेलं आहे की होय होय वारकरी, पाहे पाहे रे पंढरी. जीवनामध्ये माणसानं त्या ठिकाणी वारकरी व्हावं आणि आपण सर्व वारकरीच आहोत ना, नाही? आपण काय म्हणून चाललोय पंढरपूरला? वारकरी, नाही? वारकऱ्याचं महत्व त्या ठिकाणी असणारं जगद्गुरु तुकोबारायाने अभंगामध्ये केलेलं आहे. वारकरीच होय म्हटले आणि ते डबल शब्द घेतला त्यांनी, होय होय वारकरी. वारकऱ्याला महत्व विशेष त्या ठिकाणी जगद्गुरु तुकोबारायाने अभंगामध्ये दिलेलं आहे. होय होय कीर्तनकार असं नाही म्हटले महाराज, होय होय रामायणकार, होय होय भागवतकार, होय होय गायनकार, होय होय महाराज असं नाही म्हणले. पण काय म्हणले? होय होय वारकरी.
वारकऱ्याचं महत्व त्या ठिकाणी जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की त्या ठिकाणी वारकरी जो आहे आणि वारकऱ्याचं जीवन कसं असावं, वारकऱ्याने काय करावं, तर वारकऱ्यानं त्या ठिकाणी पंढरीची वारी करावी, त्याला वारकरी असं म्हणतात. वारकरीच होय म्हटलं जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात. त्या ठिकाणी दुसरं काही दुसऱ्या गोष्टीला महत्व दिलं नाही, दोन गोष्टीला महत्व दिलेलं आहे. वारकरी तुका म्हणे येथे भजन प्रमाण काय थोरपण जाळायचे. इथे भजन प्रमाण आहे महाराज, वारकऱ्यानं भजन करा. जसं पूर्वीच्या काळामध्ये त्या ठिकाणी काय सांगा महाराज, ब्राह्मणाने त्रिकाल संध्या करावी, तशी वारकऱ्याची असणारी ही एक त्रिकाल संध्या आहे. म्हणजे सकाळचा काकडा, दुपारचं भजन आणि संध्याकाळचा हरिपाठ, हे काय आहे? त्रिकाल संध्या. पूर्वीच्या काळामध्ये ब्राह्मण मंडळी त्रिकाल संध्या करून अग्निहोत्र यज्ञ करायचे. असं वारकऱ्याच्या जीवनामध्ये हे तीन गोष्टी महत्वाच्या आहेत. पहिला सकाळचा काकडा वारकऱ्याने करायलाच पाहिजे. नियमाचं भजन त्या ठिकाणी जे काही असणार मालिकेमध्ये जे नियमाचं भजन आहे ते वारकऱ्याने करायलाच पाहिजे. मालिकेमध्ये नियमाचं भजन आणि एक महिन्याचं भजन दिलेलं आहे ते. आणि सायंकाळचा काकडा हा वारकऱ्याने करायलाच पाहिजे. म्हणून तुकोबाराय म्हणतात की वारकऱ्याला विशेष महत्व त्या ठिकाणी दिलेलं आहे. वारकऱ्याने त्या ठिकाणी आपलं जीवन जगत असताना आपण सर्व वारकरी आहोत. वारकरी म्हणून आपण त्या ठिकाणी पंढरीला चाललेलो आहोत. म्हणून आपण आपल्या नियमात चालायचं, आपण आपलं भगवंताचं भजन करत चालायचं. आणि चालत असताना त्या ठिकाणी सर्व काही वारकरी म्हणजे वारकरी जीवन जगणारी खरंच माणसं एक अद्भुत त्या ठिकाणी असणारा या सोहळ्यामध्ये त्या ठिकाणी माणसं वारकरी चालत असतात. अतिशय त्या ठिकाणी भेदभाव विसरून चालत असतात आणि खूप आनंद या ठिकाणी वारीमध्ये आहे. माणूस एवढं त्या ठिकाणी या सोहळ्यामध्ये चालत असताना सर्व काही प्रपंच विसरून चालतोय महाराज. आणि खरंच काय सांगावं, तारीख वार हे सुद्धा लक्षात राहत. किती तारीख येते ते मोबाईल मध्ये पहा, मोबाईल म्हणून तरी बरे नसतात, तारीख पाहायला मिळाली नसते, ते वार पाहायला ना मोबाईल मुळे पाहायला मिळते, म्हणजे विसरून. परमार्थ म्हणजे काय की परमार्थ त्याला म्हणतात की माणसाला जीवनामध्ये संसार विसरावा याला परमार्थ म्हणतात.
संसार विसरण्यासाठी त्या ठिकाणी परमार्थ आहे. संसार विसरणे म्हणजे काय? आपल्याकडे असणारे ज्या काही प्रपंच, गाडी असावी पण गाडी ती मनात नसू नये. गाडीत आपण बसावं. गाडी पाच पाच असावी माणसाकडे, कमार खरे खोटे किती असावे, पण गाडी मनात ठेवणे, गाडीत आपण असावं. संसार विसरणं म्हणजे त्या ठिकाणी चांगलं घर असावं, पण घरात आपण राहा, पण घर मनात नसू नये. आपल्याकडे पैसा असावा, परंतु त्या ठिकाणी महाराज पैशाचा उपभोग आपण घ्यावा, परंतु पैसा आपल्या मनात नसू नये. याला संसार विसरणं म्हणतात. पण मला असं वाटतं या सगळ्या गोष्टी आपल्या मनातच आहे ना. सगळ्या गोष्टी मनात आहे. म्हणून प्रपंचाला विसरणं हा खरा परमार्थ आहे. आणि या ठिकाणी महाराज काय सांगावं, याच असणाऱ्या वारीच्या आणि सोहळ्याच्या निमित्त माणूस त्या ठिकाणी प्रपंच विसरतो. सहज सगळ्या गोष्टी विसरून माणूस चालत असतो, म्हणजे आपला त्या ठिकाणी परमार्थ होतो. म्हणून होय होय वारकरी पाहे पाहे रे पंढरी. पंढरीच का पाहिजे? पंढरीचं ते त्या ठिकाणी वर्णन तुकोबारायाने काय केलं? अनेक तीर्थ आहे, क्षेत्र आहे जगामध्ये. वेदांत शास्त्राने त्या ठिकाणी मान्यता दिलेली ज्या या असणाऱ्या भारत देशामध्ये जवळपास 360 असणारी तीर्थक्षेत्र, पण वेदांत शास्त्राने मान्यता दिलेली बरं का, आपल्या मनाने पाळलं गेलं, मनात असलेली नाही. संत आणि वेदानं ज्या असणाऱ्या तीर्थ आणि क्षेत्राला त्या ठिकाणी अधिकृतरित्या मान्यता दिलेली आहे, त्या ठिकाणी भारत देशामध्ये अशी जवळपास 360 असणारी तीर्थक्षेत्र आहे. पण तुकोबारायाने 359 तीर्थक्षेत्राचं वर्णन केलेलं आहे, फक्त पंढरीचं वर्णन केलेलं आहे. पाहे पाहे रे पंढरी म्हणतात. त्याचं कारण असं आहे की शंकर सांगे ऋषी जवळी सर्व तीर्थ माध्यान काळी येती पुंडलिका जवळी करती आंघोळी वंदिती चरण. तुकाराम महाराज म्हणते तुकाराम महाराजांच्या अभंगामध्ये त्या ठिकाणी असणार आहे. आणि भगवान शंकराला प्रश्न विचारला कुणी? काही असणाऱ्या ऋषी. आणि भगवान शंकर स्वयं त्या ठिकाणी सांगतात की हे ऋषींनो ऐका, भारत देशामध्ये असणारी सर्व असणारी 359 असणारी जी तीर्थ आहे ती माध्यान काळी, दररोज माध्यान काळी आणि पंढरीमध्ये पुंडलिकाजवळ आणि चंद्रभागेमध्ये स्नान करतात. कशासाठी? तर पावन होण्यासाठी. तीर्थ ही आपल्याला पावन करणारी आहे, पण ते तीर्थ त्या ठिकाणी पावन होण्यासाठी पंढरपुरामध्ये आणि पुंडलिकाजवळ दररोज माध्यानकाळी येतात. म्हणजे तीर्थ पावन होण्यासाठी पंढरपुरात येतात. आणि म्हणून या ठिकाणी महाराज पंढरी तीर्थक्षेत्र विशेष महत्वाचं आहे. बाकीची असणारी तीर्थ आणि क्षेत्र त्या ठिकाणी करायला हरकत नाही, परंतु पंढरी तीर्थक्षेत्र करायला, वारी ही करायलाच पाहिजे. बाकीचे नाही केले तरी चालतं, पण वारी करायलाच पाहिजे. म्हणून या ठिकाणी महाराज ज्या तीर्थामध्ये पावन होणारी त्या ठिकाणी आपण तीच तीर्थ जर पंढरपुरामध्ये पुनीत होण्यासाठी जर येत असतील, म्हणून पंढरीचं विशेष महत्व आहे. वारकऱ्यानं त्या ठिकाणी पंढरपुराचीच फक्त तीर्थयात्रा करा, इतर तीर्थ. आता आमचा एक वारकरी आहे अर्जुन महाराजावारी, भाग्य आपल्या दिंडीचं. गेली मला वाटते 7 ते 8 वर्ष झाली, पैठण ते पंढरपूर महिन्याची पायीवारी आहे आणि असा वारकरी आपल्या दिंडीत चालतो. अजून खंडन नाहीये. पैठण ते पंढरपूर महिन्याची पायीवारी सांगतो मी तुम्हाला, वर्षाची पायीवारी नाही, महिन्याची पायीवारी. आणि असा पैठण तालुक्यात एकमेव वारकरी चालतो. आणि सुरुवातीला त्या ठिकाणी रस्ता दाखवणारे जर कोण असेल, 8 वर्षापूर्वी आम्ही त्या ठिकाणी महाराजांच्या याच असणाऱ्या दिंडीमध्ये आलो. आल्यानंतर त्या ठिकाणी आम्ही आषाढी वारी केली, घरी गेलो, पण आमच्या डोक्यात तेच, वारी कशी असते, वारीत किती आनंद असतो, किती भजन होतं, काय असतं, ते डोक्यात असल्यानंतर मग आम्ही असं बसायचो. कारण आम्ही दोन्ही गुरु बंधू, एका गुरुकडे आम्ही शिकलोय. श्रोत्रिय ब्रह्मनिष्ठ कृपाळू योगीराज महंत बाळकृष्ण महाराज गोसावी, भीमाशंकरनाथ मठ संस्थान बकुळ. आम्ही गुरुबंधू आहे आणि एकाच दिवशी आम्ही गुरुचा अनुग्रहित आहे महाराज. अर्जुन महाराज आणि मी 15 जानेवारी 1992, 1982ला आम्ही अनुग्रहित झालो. विचार करू लागलो. विचार करत असताना त्या ठिकाणी जर महिन्याची वारी जर केली तर किती चांगलं होईल. मी म्हणलं काय हरकत आहे, करूया महिन्याची वारी आपण. पण आम्हाला परमस्नेही आदरणीय गंगाराम महाराज भेटले आणि आम्ही विषय त्यांच्याजवळ काढला. म्हणलं अर्जुनची अशी संकल्पना आहे, असे एक मनामध्ये विचार येतात. ते म्हणे काय हरकत नाही, पण म्हणलं खाण्याची व्यवस्था होईल का? माणूस पहिलं काय पाहतं वारीत? आप्पा भाऊ सांगा ना, साबुदाणाचे वडे रात्रीच खाल्ले ना, आता काय आला? महाराज म्हणे काही नाही, पांडुरंगाच्या नावावर तुम्ही चारा, काही उपाशी राहणार नाही. 8 वर्षापूर्वी त्या ठिकाणी विचार केला महाराज, म्हण मग दिंडीच्या मार्गाने जाव का दुसरी कोण जाव? ते म्हणे परतीच्या मार्गाने, दिंडी नाथबाबाच्या परतीचा मार्ग येण्याचा तेव्हा याने जाऊ म्हणे आपण. आम्ही सगळं ते घेतले लिहून सगळं आणि दोघंच निघालो अर्जुन महाराजांनी 8 वर्षापूर्वी. निघाल्यानंतर मुक्काम दर मुक्काम करत चालत तुका म्हणे घालू तयावरी भार. पुढचं नाही बोलायचं आप्पा भाऊ, पुढचं बोला लागा. पुढचं बोललं तर मग अंगावर राज येणार. देवावर पांडुरंगावर भार घातला, पैठणून बोकुड जळगावूनच निघालो पायी. निघाल्यानंतर महाराज काय सांगावा, सप्तमीलाच पोहोचलो. खूप चालायचो आम्ही. 8 वर्षापूर्वी जरा बरं होतं, आता गुडघे दुखायला लागले बाई. सप्तमीला पोहोचलो तिथं, पण मग खायची काय अवस्था. पंढरपुरात श्रावणवारी ना, महिनावारी करायची ना, आम्ही दोघं होतो. जगन्नाथ बाबा खानदेशकरांच्या मठामध्ये राहिलो. प्रवीण दादा इंगळे आमचे त्या ठिकाणी अध्यक्ष आहेत तिथे पैठण तालुक्यातील कापूसवाडीचे. तिथं गेलो पण खायला काही नाही. तिथं जी माणसं होती ते काय म्हणत, काय खाऊ घालणार थोडी होती. विचारलं, म्हणलं मग आता आमचे 2-4 दिवस काय सर? ते म्हणे तुकाराम भवनला राहता म्हणे खायला फुकट आहे म्हणे. आम्ही फुकट पाहत होतो पुढे. दुपारा 12ला नाही, 12ला जेवण चालू व्हायचं, 11लाच लाईनला लागायचं रांगेत. तुकाराम भवनला जेवायचं आणि हरेराम हरे कृष्ण इस्कॉनचं चंद्रभागेच्या पूर्वेला तिथं 5 वाजता राहायचं. पण हा थोडा लाजळू होता, त्यामुळे तू माय मागे राह, आता आम्ही काही लाजत नाही, खायला काय लाजायचं, 5लाच जायचं. पुन्हा दुसरी वारी केली आम्ही, श्रावण भाद्रपद वारी केली. तिसऱ्या वारीला मला आला मग तारीख वरटाची नाही बरं का, रामायणाची. त्याला म्हणलं तू एकटाच जाय, ते म्हणे चाल ना. म्हणलं आपली बोली काय होती व मग जवळ जमल तवर बरं का महाराज. आणि एकटाच आला, मी लागलो तिकडच रामायण करायला.
म्हणून वारकरी जीवन काय आहे महाराज, काय सांगावं, इतकं चांगला त्या ठिकाणी प्रकारचा काकडा भजन, नियमाचं भजन, हरिपाठ इतक्याच्या कोण शिकवतो आहे ना. अख्खी कराडकरची मालिका मुख करून घेतली महाराज 8 वर्ष. एवढा पाठ आहे, खूप मोठा पाठ. आपल्याला वारकरी त्या ठिकाणी आपण वारी करत असताना अभिमान पूर्ण जिरून जातो महाराज, अभिमान राहतच नाही, नीर अभिमानी. आपण या ठिकाणी पायी चालत असताना आपण एक असणाऱ्या घरातली कुटुंब एक सदस्य म्हणून आजूबाजूला की नाही, किती प्रेम देतात एकमेकाला वारकरी. पाणी नाही घ्या, पाणी आणून देतो मी तुम्हाला. ताट नाही का, ताट आणून देतो. घरी असं होतं का? हाच अभिमान आहे महाराज, अभिमान ठेवायचा नाही. पंढरीच्या लोका नाही अभिमान, पाया पडो जन
एकमेका.
पंढरी सारखी वारी नाही. इतर असणाऱ्या तीर्थक्षेत्रामध्ये त्या ठिकाणी लहान्यानं मोठ्याच्या पाया पडायचं, परंतु पंढरीमध्ये वारकरी असे असतात का त्या ठिकाणी लहान्यानंही मोठ्याच्या आणि मोठ्यानंही लहान्याच्या पाया पडावं, म्हणून अभिमान जातो. मोठ्यानं लहान्याच्या पाया पडल्या म्हणजे अभिमान राहत. आणि सगळ्यात मोठा अभिमान जो आहे तो देह अभिमान आहे महाराज. देहाचा अभिमान नको आहे, देहाचा अभिमान जायला पाहिजे. देह माझा आहे पण मी म्हणजे देह नाही. देह कुणाचा आहे? माझा आहे, पण मी म्हणजे देह नाही. तसा अभिमान या ठिकाणी निघून जातो. आणि कोड अवघेची पुरे. तुकाराम महाराज म्हणतात की या ठिकाणी कोड म्हणजे आपली असणारी जी मनकामना जी आहे, आपली इच्छा जी आहे, आणि ती इच्छा त्या ठिकाणी महाराज भगवान पांडुरंग आपली पुरवीत असतो. वारकऱ्याला त्या ठिकाणी काहीच रस्त्यानं काटा मोडत नाही हो. हेच नवल नाही का? आपण डोंगरातून चालतो, दऱ्यातून चालतो, आपण त्या ठिकाणी महाराज काय सांगावा, काट्या कोट्यातून चालतो आपण. त्या ठिकाणी जर कदाचित जेवण दुपारचं झालं महाराज भोजन, तर कुठेही आथरून नसताना त्या ठिकाणी आंब्याच्या गुडघेत त्या पाचोळ्यात आपण झोपलेलो आहे, पण कधी काटा पांडुरंगाचं असणार त्या ठिकाणी महाराज काय फार मोठी शक्ती त्या भगवंताची. वारकऱ्याचं त्या काय म्हणतात ना, गीतेमध्ये भगवंत म्हणतात, अनन्य चिंतयंतो माम ये जना पारिउपासते तेषाम नित्याभियुक्तानाम योगक्षेम वाम्यहम. गीतेचा अध्याय क्रमांक 9 श्लोक क्रमांक 22. मला तू अनन्य भावानं शरणे, मी तुझा योगक्षेम चालवतो.
तसं सर्व असणारी वारकरी जी आहे आणि सगळं सोडून भगवान पांडुरंगाला त्या ठिकाणी अनन्य भावानं आणि आपण काय शरण गेलेलो आहोत. म्हणून आपला सर्व वारकऱ्याचा योगक्षेम चालवणारा जर कोण असेल तर तो भगवान पांडुरंग आहे. म्हणजे आपले मन कामना मन इच्छा पुरवणारा तो भगवंत आहे आणि आपल्याला तो दिंडीमध्ये घेऊन चालणार आहे. शेवटच्या असणाऱ्या चरणामध्ये जगद्गुरु तुकोबाराय वर्णन करतात की तुका म्हणे डोळा आणि विठो बैसला सावळा. बघा इथं पांडुरंगाने निरूप आपल्याला पाठवून त्या ठिकाणी ना काऊ कोकत आहे म्हणतात ना माऊली, तसं तो आपल्याला सांगू राहिला, आपल्याला तुम्हाला निरोप द्यायला आलो मी, पंढरपूरला जायचं आहे ना. जर कदाचित समजा आपल्या घरावर जर कावळा येऊन बसला आणि कोकायला लागला तर मायला मंडळ काय म्हणता तुम्ही, हा कोणतरी येणार आहे. तसं कावळ्याच्या रूपात पांडुरंगा बघा ना, प्रवचन चालू असताना आला तो कोण निरोप घेऊन आला तो. म्हणून अशा प्रकारे तुका म्हणे डोळा विठो बैसला सावळा. तुकाराम महाराज शेवटच्या असणाऱ्या चरणामध्ये वर्णन करतात की त्या ठिकाणी डोळ्यानं काय बघावं, तर त्या ठिकाणी जी विटेवरची असणारी मूर्ती आहे भगवान पांडुरंग, तो माझ्या डोळ्यात बसावा, डोळ्यात बसावा, नुसता पाहावा नाही बरं का, नुसतं पाहून मोकळं नाही व्हायचं त्याला, तो असा डोळ्यात बसावा, नवे नवे तो मनात बसावा. मला वाटतं डोळ्यापेक्षा मनातलं चांगलं आहे. म्हणून या ठिकाणी तुकाराम महाराज म्हणतात, जर कदाचित वारकरी झाला आणि त्या ठिकाणी पंढरीची वारी करू लागला तर त्या ठिकाणी असणारा असा असणारा जो भगवान पांडुरंग आहे, जो विटेवर उभा होऊन कटेवर ज्याचे हात आहे असा असणारा तो पांडुरंग, आणि नक्कीच त्या ठिकाणी माझ्या डोळ्यानं मी त्या पांडुरंगाला जर बघितलं आणि त्या ठिकाणी कदाचित त्या ठिकाणी तो माझ्या मनातही बसेल. आणि म्हणून आपल्या डोळ्यातही पांडुरंग असावा आणि मनात सुद्धा पांडुरंग असावा. आपण त्या ठिकाणी भगवंताकडे चाललोय, पंढरीला चाललोय, आपण वारीला चाललोय, वारकरी म्हणून चाललोय आणि त्या ठिकाणी महाराज आपण कशासाठी जातोय तर फक्त त्या भगवान पांडुरंगाचं दर्शनासाठी आपण जातोय. मनामध्ये काय इच्छा आहे फक्त बस. दोन दोन दिवस का उभा राहणं होत, वारीला? बारीमध्ये किती दिवस माणसं उभा राहतात? एक एक, दोन दोन, दोन दोन, तीन तीन दिवस उभा राहत. पण नाही, मी त्या भगवंताच्या पांडुरंगाचं दर्शन घेईल ही मनामध्ये अपेक्षा असती आणि ती अपेक्षा ठेवून माणूस त्या ठिकाणी खरंच आता घरी दोन दोन चार चार दिवस उभा राहील का माणूस? नाही ना. पण तिथं राहत बारी का की मी त्या नामात जो विटेवर उभा आहे, कटेवर ज्याचे हात आहे, असा पांडुरंगाचं दर्शन करीत. म्हणून आपण सर्व असणारी वारकरी पांडुरंगाच्या दर्शनासाठी आपण पंढरीला जात आहोत. सुंदरस असणारे या ठिकाणी असणारी दिंडी गुरु दत्त प्रसाद दिंडी क्रमांक 7, सार्वजनिक संस्था बिडकीन, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. या दिंडीचे असणारे चालक आणि मालक हरिभक्त परायण गंगाराम महाराज राऊत, बोकुड जळगाव, तालुका पैठण. सुंदरस त्यांनी हा योग घडून आणलेला आहे वारीचा. 18 वर्ष होऊ लागली, हे 18वं वर्ष आहे या दिंडीचं. दिवस बरेच निघून जाते पण कळतच नाही माणसाला, नाही? 18वं वर्ष आहे दिंडीचं, किती दिवस पटकन निघून गेले वर पहा बरं. म्हणून सुंदरसा असणारा योग घडून आणले, त्यांना सहकार्य करणारे सर्वच असणारी जी कमिटी आहे ही त्या ठिकाणी वारकऱ्यासाठी आणि खूप परिश्रम घेतात. या दिंडीमध्ये हरिभक्त परायण किशोर महाराज निक्कम सिंदूरवादा, तालुका गंगापूर, ते या ठिकाणी वारीसाठी आलेले आहे. बरे एकटेही आले नाही, ते बाळ गोपाळ घेऊन आले आहे ना. हे बाळ गोपाळ घेऊन आले महाराज. बघा किती लहान लहान मुलं आहे. मी नेहमी सांगत असतो त्या ठिकाणी मुलाला शिक्षण द्यावं, शिक्षण काळाची गरज आहे, पण शिक्षणाला जोड संस्काराची असावी. ज्या आई वडिलांनी मुलाला जर संस्कार देत नसन तर शास्त्र सांगतं ते आई वडील वैरी त्या मुलाचे, संस्कार जर देत नसते तर. म्हणून बघा लहान लहान मुलं आहे, दिवसभर चालते, खेळते, बागडते. बरं खेळते बागडते चालते असं आपण बसतो ते डोंगराच्या टेकडीवर जाऊन उड्या मारते. काल आपण बसलो तिथं मुंगूसवाडा फाट्यावर, ते वर गेले डोंगराच्या टेकडीवर. म्हणलं हे जमत नाही काय करू. तिकून आले आणि पुन्हा या डोंगराच्या टेकडीवर गेले. बरोबर भरपूर डोंगर आहे अजून, उद्या गार माथा आहे. <laughs> चला, वय आहे खेळण्याचं बागडण्याचं, परंतु आज आमचे हरिभक्त परायण किशोर महाराज यांची एक संस्था आहे. कोणती संस्था आहे?
श्री अवधूत गुरुकुल दत्त प्रसाद आश्रम, नागापूर, तालुका गंगापूर. आणि मला वाटतं त्यांच्याकडे 22 असणारे विद्यार्थी आजही आहे. म्हणून सुंदर असणारे त्या ठिकाणी महाराज, हे विद्यार्थी सांभाळणं म्हणजे अवघड आहे महाराज. आपल्याला घरातले सांभाळता येत नाही आणि आता एवढे मुलं सांभाळायचे म्हणजे की अवघड आहे, पण सांभाळतात ते असं. तेही या ठिकाणी आपल्या दिंडीमध्ये आहे, त्यांनाही त्या ठिकाणी कोटी कोटी धन्यवाद. असं त्यांनी दरवर्षी येत जा बरं का महाराज. या ठिकाणी बरीचशी असणारी वारकरी मंडळी वेगवेगळ्या गावाची, कधीही पायी न चालणारे आमचे पांगऱ्याचे सरपंच आणि संत एकनाथ सहकारी साखर कारखान्याचे डायरेक्टर प्रकाश नाना क्षीरसागर पांगरा, ते म्हणे मी घरापासून मंदिरात जर जायचं असलं तर काय सांगा, मोटरसायकलवर जातो म्हणे. आणि खरंच ना, किती काय बाहेर मी त्यांना पाहिलं तर ते मोटरसायकलवर दर्शनाला येते गावात मंदिरात. पण पहिल्या दिवसापासून पायी चालू म्हणलं नाना जमत पायी चालायचं, पण या वाटावर काही म्हणा पण जमत राव चालायचं. आहे ना, थकलेली बी चालते, पण तशी नानाही या ठिकाणी दिंडीत उपस्थित आहे यावर्षी. तर सर्वांचं नाव घेणं उचित नाही, परंतु गंगापूर तालुक्यातून आमचे आणि विनायकराव पाटील दुबिले हे नेहमी त्या ठिकाणी दिंडीवर प्रेम करणारे आहे. पहिल्यापासून त्यांचं टँकर आणि विनामूल्य असतं दिंडीत. आता तर 4 चाकाची बोलोरा पण आहे पोरासाठी, विद्यार्थ्यासाठी. चांगली माणसं आहे. असो या ठिकाणी आता जास्त वेळ घेणंही उचित नाहीये. या ठिकाणी आता हरिभक्त परायण किशोर महाराज निकम यांचंही त्या ठिकाणी प्रवचन होईल. म्हणून सर्व असणारे तुम्ही वारकरी, आपण तसं एका घरातली सभासद, एका घरातली कुटुंब म्हणून आपण या वारीमध्ये चालतोय. कमी जादा झालं तरी आपलं घरच समजायचं. कदाचित जर टोपल्यात आपल्याला 2 भाकरी खायची सवय आणि एकच जर भाकर असली तर बायकोला काय बोलवतो का आपण? मग का त्यात खाऊन घेतो काय पाहता आप्पा पाटील नाही करतो मी बोलत घरात. असं जसं असं आपलं घर समजून चालायचं हे ना. आणि आपण सगळे एकाच कुटुंबातले सदस्य समजून चला. ही असणारी मंडळी जी आहे, दिंडी चालक मालक, त्यानंतर ही सगळी कमिटीतली माणसं, यांना सहकार्य करा. आणि असं त्या ठिकाणी भगवंताचं भजन करत आपण पंढरीपर्यंत आणि जाणारच आहोत. म्हणून या ठिकाणी झालेली असणारी सेवा भगवान पंढरीश पांडुरंग यांच्या चरणी मी समर्पित करतोय. त्यानंतर हनुमंतराय यांच्या चरणी समर्पित करतोय.
गावाचं हे विशेष प्रेम आहे. तांबे वस्ती विशेष वारकऱ्यावरती, आपल्या दिंडीवरती नेहमीच प्रेम करत असतात. म्हणून समस्त ग्रामस्थ मंडळी तांबे वस्तीकर यांनाही कोटी कोटी धन्यवाद. आणि पुन्हा झालेली सेवा, मी तुम्हाला माहिती, मी कुठे शिकायला गेलो नाही, वारकरी संप्रदायात नाही, कुठे आश्रमात नाही, कुठे देहू नाही, आळंदी नाही, पंढरपूर नाही. फक्त पडोन राहीन तुझ्या ठाई, उगाच संतांच्या पायी. माझे असणारे सद्गुरू श्रोत्रिय ब्रह्मनिष्ठ कृपाळ योगीराज महंत बाळकृष्ण महाराज गोसावी, भीमाशंकरनाथ मठ संस्थान, बकुळ जळगाव, तालुका पैठण यांच्या चरणी झालेली सेवा समर्पित करतो. पुन्हा एकदा त्या ठिकाणी तुम्ही आपला असणारा अमूल्य वेळ देऊन ही प्रवचन असणारी सेवा तुम्ही श्रवण करतात, म्हणून तुम्हा सर्व असणाऱ्या श्रोत्याच्या चरणी नतमस्तक होतो आणि या ठिकाणी सेवेला पूर्ण विराम.
2 मिनिटात जा. संपले आता, जाऊ.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुका.
जगद्गुरु तुकाराम, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. महारुद्र बजरंग बली की जय.